लॉकडाऊन मध्ये ज्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडते त्या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून त्या ठिकाणी असलेल्या काही ईव्हीएम मशीनची तोडफोड केल्याची घटना मतमोजणीचे साहित्य चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी काल रात्री उशिरा देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेनंतर प्रशासनानं या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन शासकीय तंत्र निकेतन महाविद्यालयात हलवण्यास सुरुवात केली असून दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे विशेष म्हणजे चोरट्यांनी या ठिकाणी असणारे सीसीटीव्ही कॅमेऱ्याशी देखील तोडफोड केल्यानं या चोरट्यांचा शोध घेण्याचं आव्हान पोलीस प्रशासनासमोर निर्माण झालं गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले असताना अचानक झालेल्या या चोरीच्या घटनेमुळे विविध चर्चांना उधाण घटने माहिती मिळताच पोलीस अधिकारी आणि निवडणूक अधिकारी या ठिकाणी दाखल झालेत तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेत या प्रकरणी आपण देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती तहसीलदार अरुण शेवाळे यांनी दिली आहे याबाबत माहिती मिळताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महानगरप्रमुख धीरज पाटील उपमहानगरप्रमुख कैलास मराठे यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले सदरचा प्रकार हा बेजबाबदारपणातून झाल्याचा आरोप करत आगामी लोकसभा निवडणुकीत हे ईव्हीएम मशीन उपयोगात आणण्यात यश येण्याची शक्यता असल्याचं देखील गंभीर आरोप करत या प्रकरणी दोषींवर कठोर का कारवाई करण्याची मागणी शिवसेनेचे महानगरप्रमुख धीरज पाटील यांनी यावेळी केली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क धुळे en <coughs> <coughs> कंटिन्यू पोलिसांची ड्युटी चालतील चोवीस तास म्हणजे चोवीस तरी काय आ, मी तहसीलदार धुळे काल इथं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कर्मचारी काम करत असताना त्यांच्या काही बाब निदर्शनास आली त्या अनुषंगाने त्यांनी मला फोन केला आणि गोडाऊन नंबर दोनमध्ये स्टेट इलेक्शन कमिशनचे जे ग्रामपंचायतचे इलेक्शन डिसेंबर बावीसमध्ये झालेले होते त्याच्यानंतर जे, जे जे मशीन्स होते मेमरी वगैरे सर्व ट्रेजरीमध्ये ठेवलेल्या होत्या त्या अनुषंगाने जे मशीन्स होते त्या मशीनसह गोडाऊनच्या काही खिडक्या वगैरे डॅमेज करून काही अज्ञात व्यक्तींनी मध्ये प्रवेश केला आणि काही मशिनांना त्यांनी इजा केलेली आहे त्याबद्दल आम्ही काल देवपूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे पुढील तपास योग्य तो पोलीस करतील त्याप्रमाणे चोरीला का का वगैरे काही केलेलं नाही फक्त जे इलेक्शनचं ई व्ही एम मशीन्स होते त्याचं थोडंसं डॅमेज झालेलं आहे या ठिकाणी आम्हाला जी माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही ई व्ही एम मशीन या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगरप्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सो समोर त्या ठिकाणी आलो काल या ठिकाणी एस टी आयच्या या गोडाऊनमध्ये धुळे ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी ई एम मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत धुळे शहराच्या पासून जवळपास पाच किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे एफ सी आय गोडाऊन आहे ई एम मशीन ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे ई एम मशीन कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकार प्रकाराची सकल चौकशी करावी अशी मागणी आज आम्ही जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत कारण की या ठिकाणी धुळे ग्रामीण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघ आणि धुळे ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी यू एम मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदार बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत